श्री स्वामी चरित्र सारामृत एकोणविंशोऽध्याय अध्याय एकोणाविसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेणे होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतेसे. सच्चरित्रे श्रवण करिता, परमानंद होय चित्ता. ओळखुये सत्यासत्यता, परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन, काय करावे आपण. जेणे होईल सुगम, दुस्तर हा भवपंथ. ज्यांसी वाणी ती भले, सज्जन ज्या मार्गे गेले. सर्व दुःख मुक्त झाले, तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरिता. अत्यादरे श्रवण करिता, सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री, नामे नृसिंह सरस्वती. जयांची सर्वत्र ख्याती, अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत, महासाधू देखिले. करावे हठयोगसाधन, ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून, शोध करीती गुरूचा. जपी तपी संन्यासी, देखिले अनेक तापसी. जे सदा अरण्यवासी, योगाभ्यासी बसले. एक सूर्यमंडळ वेलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती. एक वायू भक्षिताती, मौन धरिती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला रुद्ध कर. एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बसले. एक आश्रमी राहून, शिष्या सांगती गृहज्ञान. एक करीत तीर्थाटन, एक पूजनी बसले. ऐसे असंख्य देखिले, ज्ञान तयांचे पाहिले. कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण, कैसा करावा साध्य आपण. याविषयी पूर्ण ज्ञान, कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी, स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी. आले नृसिंह सरस्वती, महिमा श्रींचा ऐकुनी. नृसिंह सरस्वती दर्शनासी, येती कळसे समर्थांसी. जाणिले त्यांच्या हृदयकथा, अंतरा माझी आधीच. सन्मुख पाहुनी तयांना, आज्ञाचक्र भेदांतला. एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची, समाधी लागली साची. स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंधी प्राणवायू. आश्चर्य करती सकळ, असो झालिया काही वेळ. समाधी उतरता तत्कळ, नृसिंह सरस्वती धाविले. स्वामी पदांबुजांवरी, मस्तक ठेविले झडकरी. सद्गदित झाले अंतरी, हर्ष पोटी न समावे. उठोनिया करीते स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती. केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. मी आज प्रत्येक दिवस, हठयोग साधन करायास. केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली, जेणे माझी इच्छा पुरली. चिंता सकळ दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती, आळंदी क्षेत्री परतोनी येती. तेथेच वास्तव करीती, सिद्ध प्र सिद्धी प्रसन्न जयांना.
बहुत धर्मकृत्ये केली, दूरदूर कीर्ती गेली. एके दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनिया नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळुनी. तेयेसी द्यावे सोडुनी तरीच श्रेष्ठत्व पावसे जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकल मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असुनी विपरीत केवी करितीत. परी अंतरीची खूण यती तात्काळ जाणून. पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलावे. सिद्धी करुनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान. तेची वार योषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासुनी सिद्धी दिधली सोडुनी. येऊनी राहिले स्वस्थानी धर्म कृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार. त्यासही ज्ञान साचार समर्थ कृपेने जाहले. ऐसे सच्छिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष. ज्यांनी ओळखले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर त्यांची प्रसिद्ध सर्वत्र. इंग्रज अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधले तत्त्वता. ऐसे वाटले त्यांचे चित्ता दर्शनातले पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्रींसमोर. घालून साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थिते. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिधले श्रींच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणले अंतर. त्यांनी पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकुनी. वासुदेवराव पाहुनी खिन्न झाला अंतःकरणी. समर्थांते आपुले करणी ना आवडे सर्वथा म्हणतेसी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थ दर्शविले म्हणूनी न दिले खडग करी. परी तो अभि अभिमानी पुरुष खड्ग घेऊनी तैसेची. आला परत स्वस्थानास झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश ना आले सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले कष्ट केले व्यर्थची. असे स्वामींची भक्ती तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजा श्रीत सरदार. काही कारण जाहले संसारी मन विटले. मग प्रपंचाचे सोडले भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडूनी दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरिले जडकरी. उभा राहिला काळ दुरी नवल परी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्रीसमर्थ कृताज्ञासी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो ऋषभ दिसत त्याचा आज असे अंत.
त्यासी नावेत त्वरित स्पर्श याते करू नका. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तिले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढिले ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. जया जयाची लीला अगम्य ध्याती ज्याते निगमागम. सुर नर वर्णिताती गुण अनादिसिद्ध परमात्मा. नाना रूपे नटुनी स्वेच्छे विचरे जो या जनी. भक्ता सन्मार्ग दाखुनी भवसागरी तारीत. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर. प्रकट झाले धरणीवर जगदुद्धाराकारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी करुनी तत्पर सदा भजनी. विष्णू शंकराच्या मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणाविशोऽध्याय गोड व्हावा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति. श्री स्वामी चरित्र सारामृत विंशतितमोऽध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा. जय जयाजी यतिवरा. भक्तजन संताप हरा. सर्वेश्वर गुरुराया. लीलावेषधारी दत्ता. सर्वसाक्षी अनंता. विमलरूपा गुरुनाथा. परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध. केवी वर्णू मी मतिमंद. परी घेतला असे छंद. पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणांचे वर्णन. करिता बागे सहस्रवदन. निगमागमासही जाण. नसे पार लागला. तुझे वर्णावे चरित्र. तुजसम कवी पाहिजेत. तरी अल्प मतीचे अत्यल्प. गुणानुवाद का न गावे. वर्णिता समर्थांचे गुण. नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन. वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला. जना दाखविला अनंत लीला. उद्धरिले कैक पाप्यांना. अद्भुत चरित्र स्वामींचे. असो कोणे एके दिवशी असो कोणे एके दिवशी इच्छा धरुनी मानसी. गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पातला. करोनिया श्रींची स्तुती माथा ठेविला चरणावरी. तेव्हा समर्थ ताते वदती हास्यवदने करुनी. फकीरा ते देई खाना तेणे पुरती सर्व कामना. पक्वाने करुनी नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणूनी केली नाना पक्वाने. फकीर बोलविले पाच जण जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊन जाती उद्दिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थांचे सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेदवा. म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे येवो उद्दिष्ट. यातीमती पावेन कष्ट कळता सज्जना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणती या अभाविक नर विकल्प चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक कोणी ब्रह्मिष्ठ गृहस्थ एक.
येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळवया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखोनी समर्थ म्हणती हे उद्दिष्ट घे तत्वरी. तो निःशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई तत्वरी. सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामीचरणी भाव धरिला तात्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळे म्हणूनी. प्रभातसमयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाईघाई बाहेर येऊनिया पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला आसनावरी बसविले. दहा हजार दिधल्या नोटा आणून तत्वरी. गृहस्थ मनी आनंदला बाईने आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचिती. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. समर्थांचे लीला विचित्र केवी वंदू शके मी पामर. ज्या वर्णिता थोर थोर श्रमती झाले कविराज. कोणी दाता नृपवर दाना करवया भांडार. मोकळे करी परी शतकानुसार याचक नेते बांधुनी. षड्ग्रह अन्नाचे ढीग पडिले क्षुधित जन तेथे आले. त्यांनी त्यातून भक्षिले क्षुधा शांत होई तो. स्वामी चरित्र भांडारातून रत्न घेतले निवडून. प्रेमादरे माळ करून श्रोतयांच्या कंठी घातली. श्री स्वामी चरणसरोजी विष्णुभ्रमर घाली रुंजी. अत्यादरे चरण पूजी शंकर स्तोत्र प्रेमे गातसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपत. सदा ऐकून भाविक भक्त विशंती तमोध्याय गोड हा व्हावा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु.